ब्लाऊज पीस पुरत नसेल तर आपण तो ॲडजस्ट कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते, कारण की आपण डायग्राम काढल्यावर तो बसत नसतो. मग आपण त्याच मापाचा जर आपण दुसरा ब्लाऊज कापलेला असेल तर त्याच्यावर कसं सेटिंग करायचा. जर आपण एखाद्या वेळी फक्त सिंगलच ब्लाऊज आला कोणाचा तो पुरत नसेल तर तो रिटर्न करतो. पण जर आपल्याकडे दुसरा ब्लाऊज अवेलेबल असेल त्यांचा कापलेला किंवा दोन दोन त्यांनी दिलेले असतील तर आपण एक मोठा असतो कधी एक छोटा असतो, तर मग आपण मोठा ब्लाऊज पीस पहिला कापायचा आणि त्याच्यानंतर तो ॲडजस्ट कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. बघा, अगदीच पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसा हा ब्लाऊज पीस कापायचा ते. हे बघा, हा ब्लाऊज मी कापलेला आहे पहिला, हा बरोबर बसला, परंतु हा जो पीस आहे तो कमी पडतो थोडासा, त्याच्यामुळे तो कसा ॲडजस्ट करायचा ते मी तुम्हाला दाखवते. हा पाठीमागचा भाग इथे ठेवला आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला कटोरी आणि ही बाही एक साईडला ठेवायची. हे बघा, या साईडला ही बाही आणि त्याच्याच बाजूला आपल्याला एक कटोरी ठेवायची इथे अशा प्रकारे. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं सेटिंग करायचं ते. हे अशा प्रकारे. किंवा तुम्ही कधी कधी पेपर कापता आणि पेपर कापून ब्लाऊज पीसवर कसा तो ठेवायचा हे पण ह्याच प्रकारे ठेवायचं आहे. ते बघा तुम्ही पूर्ण, म्हणजे हे पण लक्षात येईल तुमच्या. अशा प्रकारे इथे ही योगपट्टी ठेवली आहे आणि हा पूर्ण ब्लाऊज कसा सेटिंग व्यवस्थित झाला आहे. आता हे मधले जे स्पेस आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला क्रॉस पट्ट्या निघणार आहेत गळ्याला पायपिंगसाठी, पाठीला कमरेला लावण्यासाठी ही तो हात शिलाईची पट्टी, पुन्हा इकडे ह्या साईडला आपल्याला पूर्णपणे गळ्याला पायपिंग करून जे जे क बटन पट्टी काचपट्टीला कपडा लागतो ते पूर्ण याच्यामध्ये निघणार आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, अशा प्रकारे सेटिंग करायचं आणि ब्लाऊज बघा कसा व्यवस्थित बसतो. म्हणजे मग तुम्हाला पण तुमची शिलाई पूर्ण भेटणार, कारण की आपण जर रिटर्न केला तर आपल्याला शिलाई भेटत नाही. मग हा ब्लाऊज पीस पाठीमागे रिटर्न कसा द्यायचा, तर त्याच्याऐवजी आपण हे सेटिंग करून बघायचं. आणि जर तुमच्याकडे हा ब्लाऊज पीस काप कापलेला नसेल तर तुम्ही अगोदर पेपर कटिंग करा आणि पेपर कटिंग करून ह्याच्यावर ॲडजस्ट करा. किती सोपी पद्धत आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमचं प्रत्येक टेन्शन घालवण्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. कुणीही टेन्शन घ्यायचं नाही, टेलर बनण्याचा नक्की प्रयत्न करा, यशस्वी व्हाल. आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की सगळे मी व्हिडिओ फायद्यासाठीच टाकलेले आहे सर्वांच्या, कारण की जे नवीन शिकतात किंवा कोणाला काही अडचणी येतील तर मला कमेंटमध्ये पण सांगा की आम्हाला हे बसत नाही ब्लाऊज, मी कसं कटिंग करू काय, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या कमेंटला नक्कीच उत्तर देईल. त्याच्यामुळे कमेंट करणं महत्त्वाचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.